नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 635 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4731 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 4676 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 418 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4402 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर 4595 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 5300 क्विंटलची, कमीत कमी दर 4728 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4784 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4840 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4670 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 1285 क्विंटलची, कमीत कमी दर 4580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4010 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 6105 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन लोकल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4652 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4682 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 4478 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4805 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5011 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4646 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1540 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4950 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 492 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4721 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4759 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक 743 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 4209 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4925 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 3869 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4690 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4805 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 323 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4607 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1121 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 89 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4739 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4810 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 905 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. चाळीसगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 4680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4705 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 162 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4680 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4735 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 87 क्विंटलची, कमीत कमी दर 3333 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3997 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4662 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 4730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4740 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 4525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4765 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4820 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 4411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4658 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4755 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 369 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वरोरा खंबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. साक्री सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4820 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 5080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5180 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5230 रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4761 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4819 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4821 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 929 क्विंटलची, कमीत कमी दर 4721 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4746 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4771 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 351 क्विंटलची, कमीत कमी दर 4671 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4699 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4726 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4610 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4690 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 365 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4830 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 4560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4710 रुपये क्विंटल. राजोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 157 क्विंटलची, कमीत कमी दर 4495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4611 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 146 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4729 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 3845 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4590 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4795 रुपये क्विंटल. तरी होते 19 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.